पुण्यामधील हडपसरमधील अनेक ठिकाणी सततच्या पावसामुळे घाणीचं साम्राज्य पसरलंय. त्यातून डासांची उत्पत्ती होऊन साथीच्या रोगांची लागण होण्यास सुरुवात झाली आहे. पालिका मात्र यावर काहीही उपाययोजना करत नाहीये. त्यामुळे ससाणेनगर नागरिक कृती समितीच्या वतीनं हडपसर सहाय्यक आयुक्तांना लेखी निवेदन देण्यात आलंय. पुण्यातील हडपसरमधील काळेपडळ, ससाणेनगर, महम्मदवाडी, सातववाडी, गोंधळेनगर या भागामध्ये सतत पडणाऱ्या पावसामुळे घाणीचे साम्राज्य निर्माण झालंय. साचलेल्या पाण्यामुळे डासांचे उत्पादन केंद्र निर्माण होऊन डेंग्यू, मलेरिया या रोगांची लागण होण्यास सुरुवात झाली आहे. हडपसर भागातील नागरिकांचं आरोग्य त्यामुळे धोक्यात आलंय. असे असताना पुणे महापालिका प्रशासनानं काहीच उपाययोजना केलेली पाहायला मिळत नाहीये. या प्रश्नाचं गांभीर्य लक्षात घेऊन ससाणेनगर नागरिक कृती समितीनं हडपसर सहाय्यक आयुक्त कार्यालय कीटक प्रतिबंध विभागाकडे संपर्क साधून अधिकाऱ्यांकडे विचारणा केली आहे. तसेच धूर फवारणी आणि डास उत्पादन केंद्र नष्ट होण्याची मागणी केली आहे. पण पालिकेचे अधिकारी फक्त तोंडी आश्वासन देत आहेत, मात्र कारवाई करत नाहीयेत. महापालिका नागरिकांकडून विविध प्रकारचे कर वसूल करते, पण नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीनं सक्षम उपाययोजना मात्र राबवल्या जात नाहीयेत. यावरनं पालिकेचे अधिकारी किती गंभीर आहेत हे दिसून येतं. पालिका अधिकारी बांदल यांनी सांगितलं की आमच्याकडे कामगार संख्या कमी आहे, तरी हडपसर भागातील नागरिकांनी पालिकेला सहकार्य करावं. तसेच डेंग्यू तसेच विविध रोगांवरती शाळेमध्ये कार्यशाळा राबवू असं आवाहन यावेळी करण्यात आलंय. हडपसर सहाय्यक आयुक्त संध्या गागरे यांना लेखी निवेदन देऊन संपूर्ण हडपसर भागामध्ये धूर फवारणी करावी आणि संभाव्य साथीच्या रोगांचा धोका टाळावा अशी मागणी समितीच्या वतीने करण्यात आली आहे. जर यावरती तातडीनं उपाययोजना केली नाही तर लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आलाय.
सध्या पावसाळ्याचे दिवस असल्यामुळं सगळीकडेच कचऱ्याचं साम्राज्य तयार झालेलं आहे. प्रभाग समितीच्या मीटिंगमध्ये सुद्धा याच्यावरती वारंवार आवाज उठून पुणे महानगरपालिकेशी वारंवार चर्चा करूनही प्रशासनाकडनं मॅनपॉवर आणि त्याला लागणारा निधी उपलब्ध केला जात नाही. त्याच्यामुळं सफाई कामगारांची संख्या हडपसर मुंढवा क्षेत्रीय कार्यालयामध्ये खूप कमी आहे. तसेच डेंग्यूचे पेशंट वाढले, त्यासाठी आम्ही वाढीव कर्मचाऱ्यांची मागणी केली होती, परंतु 10 कर्मचारी आहेत आणि जर परिसर पाहिला तर मुंढव्यापासनं कोंढव्यापर्यंत कर्मचाऱ्यांना काम करावं लागतं. त्यामुळं अपुऱ्या कर्मचाऱ्यांमुळे डेंग्यूच्या बाबतीतली औषध फवारणी असेल, त्याच्यातला सर्वे असेल, हे करायला यंत्रणा उपलब्ध होत नाही. याच्यावरती मनपाच्या आयुक्तांना सुद्धा भेटून प्रत्यक्ष निवेदन दिलेलं आहे, मागणी केलेली आहे, परंतु बजेटच कमी असल्यामुळे ही कामं प्रलंबित होत आहेत. परिणामी हडपसरकरांचं आणि पुणेकरांचं आरोग्य धोक्यात येत चाललेलं आहे आणि त्याच्यावरती कळस म्हणजे पुण्याच्या आरोग्य प्रमुखपदी गेली कित्येक वर्ष पद भरलेलंच नाही आहे. त्यामुळं पुणे राज्य शासनाला किंवा सत्ताधाऱ्यांना पुण्यातील लोकांच्या आरोग्याशी काही देणं घेणं नाही असं एकंदर दिसतंय. आम्ही त्यासाठी पाठपुरावा करतोय की आरोग्य प्रमुख भरा, सहाय्यक आरोग्य प्रमुख 5 पदं आहेत आपल्या पुण्यामध्ये, परंतु तीही भरली जात नाहीत. उपआरोग्य प्रमुखाची 3 पदं आहेत, अशी 9 पदं जरी आहेत, 9 पदांमध्ये फक्त आता 2च व्यक्ती काम करतायत, त्यांना अतिरिक्त भार दिला जातो. त्याच्यामुळं त्यांच्याकडनं कामाची अपेक्षा ठेवणं म्हणजे एक प्रकारचं दिव्यच आहे. यांना घेऊन डेंग्यू आणि मलेरियाच्या आणि जे साथीचे रोग आता पसरत आहेत त्याच्यावरती प्रभावी उपाययोजना करणं गरजेचं आहे.
राहणार ससाणे नगर. आत्ता जी आपण परिस्थिती पाहिली ही परिस्थिती लांब कुठली नसून ही ससाणे नगर हडपसर या विभागातली. आणि आता आपण जे लोकेशन पाहिलं ते लोकेशन साने गुरुजी माध्यमिक विद्यालय जे आपल्या काळेपडळ रोडवरती आहे तिथलं आहे. इथे हे सांगण्याचं एक तात्पर्य म्हणजे इथे आता एवढ्या पावसामुळे एवढी दुर्गंधी झालेली, एवढे पाण्याचे डबके साचलेले आहेत की याचा प्रादुर्भाव एवढा झालेला आहे की आपण इथे बघू शकता की ते डेंग्यूच्या आळ्या किंवा डेंग्यूचे मच्छर इथून प्रसार सुरू झालेला आहे. तर सांगण्याचं फक्त एवढंच तात्पर्य की आम्ही वारंवार महानगरपालिकेमध्ये ॲप्लिकेशन देऊन सुद्धा याच्याकडे काय त्यांनी आमच्याकडे काही लक्ष दिलेलं नाही. याचा दुष्परिणाम म्हणजे हे बघा, तुम्ही इकडे बाजूला पाहतात, तुम्ही पाहिलेच की इथे डबके साचले, जे अगोदर राडा रोडा टाकलेला आहे, कचरा टाकलेला आहे, त्याच कचऱ्यावरती आता हा पावसाळा सुरू झाल्यामुळे इथं पावसाचं पाणी पडून याचा दुर्गंध सुटलेला आहे. दुर्गंध सुटल्यामुळे आता इथे रोग सुरू झालेले आहेत, काही प्रमाणात डेंग्यूची साथ सुद्धा झालेली आहे. याच डेंग्यूच्या साथीमुळे आज आपल्या परिसरातील 2 ते 3 पेशंट सध्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत. तर माझी एवढीच विनंती आहे की महानगरपालिकेने याची गंभीरपणे दखल घ्यावी आणि काय आहे त्याचा ताबडतोबपणे निकाल लावून योग्य ते कीटकनाशकाची फवारणी करून द्यावी.
पुणे महानगरच्या वतीने हडपसर कीटक प्रतिबंधक कोंढवा, मुंढवा, हडपसर, सय्यदनगर, ससाणेनगर, काळेबोराटे नगर नागरिकांना असं आव्हान आहे की प्रत्येक घरात प्रत्येक माणसाने आपला टेरेस, फ्रीज, कूलर किंवा आणखी आजूबाजूच्या परिसरात पाणी साठवून देण्याचं आवाहन करतोय की त्यांनी पाणी साठवून देऊ नये किंवा पाणी साठलं त्या ठिकाणी निघण्यासारखी परिस्थिती असेल तर आम्हाला फोन करावा हडपसर क्षेत्रीय कार्यालयाला आणि तो फोन केल्यानंतर आम्ही त्याच्यात औषधाची कारवाई करून डास नष्ट करून टाकू आपण ते. अशा पद्धतीने नागरिकांनी सहकार्य करावं किंवा कुठं कार्यक्रम धरावा डेंग्यू मलेरियाचा, त्या ठिकाणी आम्ही येऊन आव्हान करू शकतो. अशा पद्धतीने हे डेंग्यू मलेरियाचं आपण नियोजन होईल आणि आपल्या हडपसरच्या वतीने ह्या गोष्टी आटोक्यात राहतील. नुसतं मी करून होणार नाही, तुम्ही करून होणार नाही, तर आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने होणार आहे.
आपल्या सगळ्यांच्या दृष्टिकोनातून जर आपण सहकार्य केलं, मग शाळा असतील, भंगारची दुकानं असतील, पुढं सरकारी कार्यालय असतील, ह्या सगळ्या ठिकाणी भंगार पडलेलं असतं. भंगारच्या ठिकाणी ते कुठं जरी त्याची सुविधा करावं, प्लास्टिकचा कागद टाकावं, अशा दृष्टिकोनातून जर आपण सगळ्यांनी सहकार्य केलं, सरकारी कार्यालय किंवा कॉर्पोरेशनचे कार्यालय किंवा कॉर्पोरेशनच्या शाळा, खाजगी शाळा, तर सगळ्या शाळांना आव्हान आहे अशा पद्धतीने डेंग्यू मलेरियाची साथ आहे. 2 महिने नागरिकांनी मला सहकार्य करावं एवढी माझी भूमिका आहे.
तुकाराम गोडसे, सी 24 तास, हडपसर, पुणे.